मालवण येथील किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्रात राजकीय वातावरण पेटले आहे. ही घटना दुर्दैवीच, पण यानंतर विरोधकांकडून सरकारवर जोरदार टीका टिप्पण्या केल्या जात आहे. मात्र संजय राऊत यांनी महाराजांना औरंगजेबाने व मुघलांनीही छळलं नाही जेवढे या सरकारने छळलं असे वक्तव्य केले. या वक्तव्यावरून आता पुन्हा एक नवा वाद उभा राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत घडलेली घटना ही दुर्दैवी आहे, मात्र याचे राजकारण करत विरोधक हे अत्यंत खालच्या पातळीवर गेले आहेत. त्यांना इतिहासाचाही विसर पडलाय, म्हणून कदाचित त्यांना औरंगजेबाचे गुणगान करायला आवडते. कदाचित ते विसरले असतील की याच औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा कसा छळ केला, म्हणून बेशरमपणे म्हणताय की औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला नाही असे म्हणत राऊतांच्या वक्तव्यावर आता संतापाची लाट उसळत आहे. तर राऊत यांनी नेमके काय म्हटले आहे आपण बघूयात.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत.
याबाबत एका तरुण शिवप्रेमीने देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. या तरुणाने संजय राऊत यांना चांगलेच खणकावले आहे.
स्वयंघोषित विचारवंत संजय राजाराम राऊत यांनी स्टेटमेंट दिलं की शिवाजी महाराजांचे हाल किंवा छत्रपतींचे हाल जेवढे त्यांच्या काळामध्ये मुघलांनी केले नव्हते ते या सरकारने केले. त्यांना जर मुघलांबद्दल एवढं जर प्रेम जर उफाळून येत असेल तर त्यांनी स्वतःचं नाव बदलून संजय औरंगजेब मुघल असं करून घ्यावं. कारण संजय राऊतनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संभाजी महाराजांसारख्या एवढ्या धर्मयोद्ध्याला 40 दिवस नरक यातना भोगून त्यांचे हलाल करून मारलं त्यांना काय. आणि हा संजय राऊत राजकारणासाठी शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करतो आणि ह्या असले स्टेटमेंट देतो. शिवाय उदयन महाराजांना ह्या संजय राजाराम राऊत यांनी पुरावे मागितले होते की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहे का? तर संजय राजाराम राऊत यांनी ना सरळ आपलं नाव बदलून घ्यावं, नाही तर ते मला तर वाटतच नाही की संजय राजाराम राऊत हा अन्न खात असेल म्हणून, जे या प्रकारचे स्टेटमेंट देतो संजय राजाराम राऊत. काय त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल बोलू नये, नाहीतर त्याला हे परिणाम अख्ख्या महाराष्ट्रभर भोगावे लागतील. तो जिथं जिथं जाईल तिथं तिथं तो मारच खाईल. ही आम्हाला समस्त शिवप्रेमींकडून त्याला सांगणं आहे, त्याला ही चेतावणी आहे, त्यांनी ही गोष्ट समजून घ्यावी. जय शिवराय.